नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक आलेले 5103 क्विंटल, जास्तीत दर 2110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेले 2256 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1811 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक आलेले 457 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेले 6085 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 13,000 रुपये क्विंटल जात 1300 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.